आज दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी मस्साजोग येथील स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी हत्या झाली होती, त्या हत्येत अटकेत असलेले वाल्मिक कराड यांची नार्को टेस्ट करून त्या आधारे धनंजय मुंडेंना अटक करावी, ही एक मागणी आहे माझी. आणि दुसरी मागणी ही होती की राज्याच्या पर्यावरण मंत्री जे आहेत पंकजा मुंडे, पर्यावरण चांगलं ठेवण्याची जबाबदारी त्यांची असताना त्यांच्याच दारू कंपनीमुळे अनेक लोकांना अनेक प्रकारचे आजार वगैरे झालेले आहेत आणि हजारो एकर शेती त्याच्यामुळे बाधित झालेली आहे. या दोन मागण्या माझ्या आहेत, त्यासाठी मी उपोषणाला बसलोय.
जर हे दोन मागण्या पूर्ण होत नाही तर याच्या याच्या पुढे काय करणार मग?
आमरण उपोषण चालूच राहील माझं.
आणि हे दोन लोकांचे कोणाकोणाचे यांच्यासोबत म्हणजे सरावर हात आहे कोणाकोणाचा?
धनंजय मुंडेंचाच हात वाल्मिक कराड याच्या डोक्यावर होता. आवाजा कंपनीकडून जे खंडणी मागण्यात आली होती तीन कोटीची, आणि जो एनर्जी प्लांट आहे तिथे, त्या एनर्जी प्लांट मधून आठशे कोटी रुपयांची यांनी राख विकलेली आहे. हा गव्हर्नमेंटचा जो पैसा होता हा पैसा धनंजय मुंडे यांकडे गेला. आठशे कोटी रुपये होते ते पण पैसे यांच्याकडून दोघांकडून वसूल करण्यात यावे, ही पण एक मागणी आहे माझी.
काय फडणवीस साहेबांना, जे मुख्यमंत्री आहे आपले महाराष्ट्राचे, त्यांना काय तुम्ही बोलणार का त्यांना त्यांच्यासोबत?
देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याच पक्षाचे ह्या पंकजा मुंडे एक नेते आहे आणि एक मंत्री आहे, जबाबदार मंत्री, पर्यावरण खातं त्यांचं आहे. मुख्यमंत्र्यांच्याच नावाने मी माननीय विभागीय आयुक्त यांच्या मार्फत पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवलेलं आहे. त्याच्यावर फडणवीसांनी कारवाई करावी अशी अपेक्षा मला आणि माझ्या समाजाला, माझे जे बांधव आहेत सोबत उपोषणात जे मला पाठिंबा देत आहे, सगळ्यांची आहे आमची अशी भूमिका.
तुम्ही मराठा समाजामध्ये बसलेले आहेत, जे जरांगे पाटील साहेब आहेत त्यांच्या काय तुम्हाला तुमचे बोलणं झालं का त्यांच्याशी?
जरांगे पाटील जुने सहकारीच आहे आमचे आणि ते त्यांच्या पद्धतीने समाजासाठी लढा देत आहे. आणि इथले काही स्थानिक प्रश्न आहेत शहरातले, जिल्ह्यातले, त्यासाठी मी लढा देत असतो नेहमी.
जर हे मागण्या पूर्ण नाही झाल्या तर याच्या पुढे म्हणजे काय करणार तुम्ही?
माझं आमरण उपोषण तर मागण्या मान्य होईपर्यंत चालूच राहील. त्यांनी सकारात्मक मला काही दिलं लेखी की असं असं आम्ही याच्यावर कारवाई करतोय. आता मला दोन तीन पत्र प्राप्त झाले विभागीय आयुक्त कार्यालयातले, याच्यापुढे सकारात्मक जर कारवाई केली तर उपोषण सोडण्याबाबत मी विचार करू शकतो, पण सध्या तर मी आमरण उपोषण चालूच ठेवेल.
आपलं नाव आणि पत्ता.
नितीन कदम पाटील, संस्थापक अध्यक्ष, शिवबांचा छावा संघटन.
जय शिवराय. मी रवींद्र काळे पाटील, मराठा क्रांती मोर्चाचा मुख्य समन्वयक, महाराष्ट्र. आज आम्ही या ठिकाणी सन्माननीय नितीन कदम पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि हे लोकाभिमुख प्रश्न आहेत. राजकीय सत्तेत असणाऱ्या लोकांना आज रोजी मला तरी वाटतं पाठीशी घातल्या जात आहे, हा आमचा स्पष्ट आरोप आहे. जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही आणि ही कारवाई करणं धनंजय मुंडे यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही आणि ही कारवाई करणं अपेक्षित आहे आम्हाला देवेंद्र फडणवीस, कारण ते राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहेत. याचा कुठेतरी त्यांना विसर पडला की काय असं आम्हाला कुठेतरी वाटायला लागलंय. सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत धनंजय मुंडे आणि सर्वश्रुत आहे की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेसाठी काम करणारा, कार्यरत असणारा माणूस आहे. म्हणजे या सगळ्या संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणामागे सगळ्यात मोठा राजकीय हात वरदहस्त जर कोणाचा असेल तर तो धनंजय मुंडे यांचाच आहे, आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि त्यावर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि मला तरी वाटतं त्यांचा आमदारकीचा सुद्धा राजीनामा घ्यायला पाहिजे. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही, हे आंदोलन आता आम्ही आणखी तीव्र आम्ही या आंदोलनात आम्ही सगळेच उतरणार आहोत. या शहरातल्या सर्व सामाजिक संघटना आज नितीन कदम पाटील साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहेत. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, हजारो एकर शेती ज्या रॅडिको कंपनीमुळे, ज्या जी पर्यावरण मंत्री आहे पंकजा मुंडे यांच्या कंपनीमुळं आजूबाजूच्या सगळ्या विहिरीमध्ये त्या बाधित झालेले, ते पाणी खराब झालेले आहे, लेकरं बिमार पडताय, हाडांचे त्रास, किडनीचे त्रास, म्हणजे वेगवेगळ्या त्रासांना ग्रस्त तिथले लोक आहेत. जमिनीत काही उगत नाहीये कारण की केमिकल युक्त पाणी त्या जमिनीत सोडलं जात आहे. मग माझं तरी स्पष्ट मत आहे की त्या कंपनीवर कारवाई व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे. तिथं अनेक कामगारांचे जीव गेले तरी जर कारवाई होत नसेल, कशामुळं? तर पंकजा मुंडे मंत्री आहेत आणि ती कंपनी त्यांची आहे. परंतु याचा कुठेतरी विसर पडला का राज्य सरकारला, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, की ते पर्यावरण मंत्री आहेत, त्यांची जबाबदारी आहे तिथला परिसर स्वच्छ ठेवणं. तीच नाही, महाराष्ट्रातला सगळा पर्यावरणाचा जो ऱ्हास आज होत आहे तर त्याबाबत या त्या पर्यावरणाचा समतोल राखण्याचं कार्य माननीय मंत्री महोदयांनी करायला पाहिजे होतं. पण तेच पर्यावरणाचा आज पर्यावरण बिघडवण्याचं काम करत आहे. म्हणून पंकजा मुंडे यांचा सुद्धा राजीनामा झाला पाहिजे आणि त्या कंपनीवर कारवाई झाली पाहिजे, ही आमची स्पष्ट या मागणी या ठिकाणी आहे. जर असं झालं नाही तर वेगळ्या प्रकारचं आंदोलन आम्ही या आंदोलन स्थळापासून सुरू करणार आहोत.
च्या मागण्या आपण बघतोय काय आहे. कराडांच्या संदर्भातला एक विषय आणि एक विषय प्रदूषणाच्या संदर्भातला आहे. आता दोन्ही विषयांच्या संदर्भामध्ये खरं तर गव्हर्नमेंटनी काहीतरी करायला हवं. कराडांचा जो विषय आहे किंवा इतर जे विषय आहेत ते होम डिपार्टमेंट बघतंय. पर्यावरणाचा विषय आहे तो पर्यावरण बघ खातं बघतंय. पण उपोषणाला बसण्याची वेळ काय यावी याच्या संदर्भातला आलेख घ्यायला हवा. विशेष करून अशा पद्धतीच्या गंभीर विषयांमध्ये उपोषणाला बसायची वेळच काय यावी यातच खूप मोठं दुःख आहे. सरकार असहिष्णू आहे का अशा पद्धतीचा नैसर्गिक प्रश्न उपस्थित होतो. ज्यावेळेला असहिष्णू सरकार असेल त्यावेळेला याचा परिपाक हा कशात व्हावा ही सरकारची अपेक्षा आहे, ह्याचा विचार सरकारने करायला हवा. कारण असहिष्णुता शेवटी कशात परिवर्तित होते हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून योग्य पद्धतीने जे योग्य गोष्टी आहेत त्या करायलाच हव्यात असं माझं मत आहे. आणि म्हणून मी सरकारला विनंती करतोय, प्रार्थना करतोय की मुळातच अशा पद्धतीने उपोषणाला बसण्याची वेळ यावी हीच मोठी शोकांतिका आहे. बसले झाले पण पुढे काय? आणि म्हणून असहिष्णुपणा न समजून घेणे याच्या परिपाक होऊ नये. कारण जर कोणी नष्ट होत असेल तर एक ब्रह्मांडाचा भाग म्हणून आम्हाला पण ते वाईट वाटेल. आणि स्वतःच्या हाताने स्पष्ट स्वतःला नष्ट करून घेणार असतील तर त्याला कोण काय करू शकतो. कारण शेवटी हे विषय हे विषय एका विशिष्ट काय म्हणतात त्याला घटकाचे नसून हे एक सामाजिक विषय आहे. दोन्ही विषय सामाजिक विषय आहे. सामाजिक विषय म्हणजे समाज म्हणजे काय एखादी जात का? बिलकुल नाही. ठीक आहे,
त्यांनी रेडिको सारख्या कंपनीचा त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे, ती तात्काळ बंद करण्यात यावी. याच्याकडे कसं बघता आपण?
ती परिस्थितीचं आकलन माझ्याकडे नाही आहे, पण ज्या अर्थी ही मंडळी बसते निश्चित स्वरूपाने प्रदूषणाचा काही विषय असावा आहे तर मग निश्चित स्वरूपाने मी बंद करावं हे म्हणण्याची मलाच का गरज पडावी? पुन्हाच असहिष्णुतेवर विषय येतो आणि असहिष्णुतामधून काय होतं हे मी सांगावं इतकं कमी शिक्षित सरकार नसेलच नाही, सुशिक्षित सरकार आहे ना. असहिष्णुता जास्त दाखवली की काय होत असतं याच्यात मी कशाबद्दल काय बोलू?
आणि त्याच्यानंतर जे जगजाहीर आरोपी आहेत, जे सगळ्यांना माहीत आहे, जे संतोष देशमुख हत्या प्रकरणातले आरोपी आहेत, ते म्हणजे फिरत आहात आणि त्यांच्यावरती मग आता पण काही कुठलीही कारवाई झाली नाही.
मी पुन्हा पुन्हा सांगतोय, मी प्रवृत्तीच्या बद्दल बोलतोय.
त्याविषयी.
ज्यावेळेला मी समाजाचा दुखापत अशा आशयाचा उल्लेख करत असेन किंवा बोलत असेन तर त्याच्यामधून मी प्रवृत्तीच्या संदर्भातला विषय घेतोय की कोणत्या प्रवृत्तीच्या लोकांना अभयदान द्यायचं आणि कोणत्या प्रवृत्तीच्या लोकांना अभयदान द्यायचं नाही, हिची सहिष्णुता जर सरकारमध्ये राहिलीच नाही तर मग काय करणार आहे?